सायकलवाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर एक सायकल मजेत चाललेली लेडीज सायकल. ती वाडिया कॉलेजहून निघाली होती. ती कॅपिटल टॉकीजला कॅम्पमध्ये. तिथे बॉबी लागलेला. ऋषी आणि डिम्पल म्हणजे काय? खलासच! त्यावेळचा सुपर डुपर हिट पिक्चर. तरुण पोरापोरींच्या त्यावर उड्या पडत होत्या. यात नवल ते काय? लेडीज सायकल म्हणजे चालवणारी अर्थात मुलगी होती. गोड अन अवखळ. पांढऱ्या रंगाचा चिकनचा कुर्ता घातलेला. पण तिच्या मागे कॅरियरवर अजून कोणीतरी होतं. आणि ती कोणी एखादी मुलगी नव्हती, तर तो तिच्या वर्गातला एक मुलगा होता. पण नुसता मुलगा नाही. आत्ताच्या जमान्यात सायकल नसते, दुचाकी असते. आणि तो पोरगा असा नुसता बसला नसता. ती पडते की काय खाली अशा पद्धतीने त्याने तिला मागून गच्च धरलं असतं. आणि तिलाही ते आवडलं असतं अर्थात. पण ही जुनी गोष्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालातली म्हणजे ते काय दृश्य असेल याचा तुम्ही विचार करू शकता. खतरनाक आणि त्या काळातलं प्रचंड धाडसी. तो मागे बसून थरथर कापत होता. कुठून सिनेमाची अवदसा सुचली असे विचार त्याच्या डोक्यात. त्याच्या कापण्याचे सायकलही हलत होती आणि चालवणारीचं डोकं हलत होतं. ए शहाण्या, जरा गप्प बस ना, नाहीतर तू चालव, तो म्हणाला. लेडीज सायकल आणि मी चालवू? डोकं बिकं फिरलंय का माझं? ए बाई, मी चालत येतो हवं तर टॉकीजला, पण हे नको, कोणी पाहिलं तर मार खावा लागेल मला. अन तुझं काय? कॉलेज बंद होईल तुझं. त्यावर ती बिनधास्त पोरगी म्हणाली, येड्या, मी नाही घाबरत ना, तू काय घाबरतो, चल. त्र्याहत्तरला आलेला तो बॉबी सिनेमा अजूनही गर्दी खेचत होता. पण आता मॅटिनीला आलेला. मॅटिनीमुळेच तर तरुण पोरांना परवडणारा, नाहीतर पैसे आणायचे कुठून? त्या काळात पिक्चर बघायला मिळणे म्हणजे लय लय मोठी गोष्ट. जणू एक सोहळाच. कॉलेजमध्ये सकाळचा कार्यक्रम झाल्यावर पोरं टाइमपास करत होती. त्या सोनेरी दिवसांचा आनंद लुटत होती. आणि तिच्या डोक्यात बॉबी आला. जायचं कसं? तिच्याकडे सायकल होती, याच्याकडे ती नव्हती. त्या काळात स्वतःच्या मालकीची सायकल म्हणजे आणि पैसे, तेही अर्थात तिच्याकडेच होते. मग ती म्हणाली, आपण सायकलवरच जाऊया डबल सीट. तो म्हणाला, मी चालत येतो, वेळ आहे तेवढा. पण ती म्हणाली, नाही, आपण एकत्र जाऊया. बापरे, एकाच वेळी त्याला ते हवंसही वाटलं आणि नकोसही. त्याच्या अंगावर काटेही आले आणि रोमांचही. मग त्याने धाडस केलं, अरे यार, ती पोरगी असून मागे बसायला सांगते आणि आपण खुळ्यापरी. इतक्या जुन्या दिवसातलं ते कॅम्प, डौलात नटलेलं. चिखाट गजबजाट अख्ख्या पुण्यातच नव्हता, तर कॅम्पची बातच न्यारी.
मोकळे मोठे रस्ते, भरपूर हिरवीगार झाडं, जुन्या ब्रिटिशकालीन वास्तू, इतर पुण्यात क्वचितच दिसणारी भारी मोटारगाड्या. पाऊस थांबलेला. चक्क कडक ऊन, पण आल्हाददायक वातावरण होतं. मोठा छान दिवस होता. त्यात त्याला ती अन तिला तो सोबत, अजून काय पाहिजे? Council hall, Poona club, Blue Nile, Daroba's एकेक ठिकाणी मागे पडत होतं. West End talkies, Kayani bakery आणि शेवटी कॅपिटल. पडद्यावर राज कपूरने मुद्दाम साकारलेली लव्हस्टोरी. त्यात तरुण वय, उसळतं रक्त आणि सोबतीला प्रेम. तो सिनेमा दोघांनी किती पाहिला देव जाणे, पण जेवढा पाहिला तो अख्ख्या थिएटरमधल्या प्रेक्षकांपेक्षा जास्त मन लावून पाहिला हे नक्की. ते बाहेर आले. तो म्हणाला, हा ऋषीचा रोल खरंतर मला मिळणार होता. राज कपूर बऱ्याचदा पुण्यात यायचा. कॅम्पमध्ये तर हमखास. त्यावेळी तो या रोलसाठी एक देखणा पोरगा शोधत होता. त्याला मी दिसलो मॅनेज बुक स्टॉलमध्ये. त्याला मी जाम आवडलो. पण ऐनवेळी त्याने ऋषीला चान्स दिला. पार्शालिटी, शेवटी पोरगा ना तो त्याचा. त्यावर ती म्हणाली, फेकाड्या, किती फेकशील रे? तुला माहितीये ना, झूठ बोले कौवा काटे. नुकत्याच पाहिलेल्या सिनेमातलं फेमस गाणं तिने त्याला ऐकवलं अन कोणाला न कळेलसं ती पटकन त्याच्या गालावर चावली लाडाने. असं होणार असेल, कावळा असा चावणार असेल तर मी जास्त फेका टाकतो हां, तो म्हणाला. सायकलची चाकं अशीच फिरत राहिली. पण कधीतरी पंक्चर ते होतंच. एके दिवशी ती म्हणाली, राजा, सायकलला दोन चाकं असली तरी ती कधी एकत्र येत नाहीत रे. ही गोष्टही जुनी आणि त्यात दोघांची जात वेगळी. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. सकाळची प्रसन्न वेळ. रस्त्यावर सगळीकडे कार्यालयं, शाळा इथे जाणारी मंडळी. आवरून नटूनथटून. पोरं गणवेशाला कडक इस्त्री करून, कॅनव्हासच्या बुटांना पांढरं पॉलिश करून, शिक्षिका खास ठेवणीतल्या पांढऱ्या बिंढऱ्या साड्या नेसून. गाड्या, मुलांच्या सा सायकली यावर ध्वज. चौकाचौकात तिरंगा विकणारी गरीब पोरं. ठिकठिकाणी लागलेले स्पीकर्स. हे एक बरं असतं. गाणीबिणी जोरात लावली की देशप्रेम दाखवण्याचा एक सोपस्कार सहजपणे पार पाडल्यासारखं वाटलं एक. पण एकंदरीत माहोल उत्साहाचा. कॅम्पसमधल्या एका शाळेत त्याने नातवाला ध्वजवंदनाच्या कार्यक्रमासाठी आत सोडलं. कार्यक्रम संपवून त्याला पुन्हा घेऊन जाण्यासाठी तो वाट पाहत थांबलेला आणि त्याच्याजवळ एक कार येऊन थांबली. आतून ती उतरली. काय दिवस होता, काय योगायोग होता.
अरे काय, ओळखलंस की नाही? तिने विचारलं. तो दिलखुलास हसला. म्हणाला, अगं आज सकाळीच तुझी आठवण काढली मी. आज पंधरा ऑगस्ट ना? मी म्हटलं पन्नास वर्षं झाली आपली सायकलवारी परत भेटली नाही. म्हणलं गचकलो तर माझा आत्मा भटकत राहील या कॅम्पात तुझ्या आठवणीत. तू भेटलीस, आता सुखाने मरीन मी. No problem. ती हसली. म्हणाली, अजून तुझा तो चेष्टेखोर स्वभाव गेलेला दिसत नाही. फेकाड्या, किती फेकशील रे. म्हणे मी पुन्हा भेटलो नाही तर आत्मा भटकत राहील या कॅम्पात. त्यावर तिचं म्हणणं कबूल असल्यासारखं तो म्हातारा गालात खट्याळ हसला. म्हणाला, झूट बोले कौवा काटे. त्यावर ती जाडुली गोडुली म्हातारी चक्क लाजली या वयातही. कशी आहेस तू? आता त्याच्या स्वरात भिजलेपण आलेलं. मी छान आहे रे. मी आता दिल्लीला असते. पुण्यात येत नाही आता. काही प्रॉपर्टीची कामं होती म्हणून आले होते. आज वाटलं जरा फिरावं कॅम्पमध्ये. सकाळच्या पारी. पंधरा ऑगस्ट आहे ना आज. त्याने विचारलं, माझी आठवण आली? ती अजून जपून ठेवली आहेस का गं मनात? ती काहीच बोलली नाही. तिने फक्त एक नजर टाकली त्याच्याकडे करून. त्या नजरेत दुःख होतं, आठवण होती आणि ते जुनं प्रेमही. आणि ती सायकल, ती आहे का गं अजून? त्याने खुळ्या अपेक्षेने विचारलं. हो तर, तीसुद्धा आजही जपून ठेवली आहे मी. पण तुला बसता नाही येणार आता. त्यावर तो गदागदा हसला. म्हणाला, जाड म्हातारे, तुला चालवता येणार आहे का आता, तेही डबल सीट? त्यावर पाणी भरल्या डोळ्यांनी ती म्हणाली, तसं नाही रे. ती सायकल आजही जरी जपून ठेवली असली तरी ते कॅरियर मी त्याचवेळी काढून टाकलं.